नमस्कार. आत्तापर्यंतचे माझे बरेचसे व्हिडिओ तुम्ही पाहिलेलेच आहेत. त्याच्यामध्ये भक्तनिवासचे व्हिडिओ तुम्ही जास्त आवडीने पाहिलेले आहेत. त्यामुळे मी पंढरपूरकरांसाठी सुद्धा आणि बाहेरच्या लोकांसाठी सुद्धा असा सर्वांसाठी म्हणून हा एक विशेष व्हिडिओ बनवत आहे, जो तुमच्यासाठी खूपच उपयुक्त आहे. तर आमच्या पंढरपूरमध्ये ओलो कार्ट नावाची नवीन कंपनी सुरू झालेली आहे आणि या ओलो कार्टतर्फे तुम्हाला घरबसल्या डिलेवरी मिळू शकते. मग त्याच्यामध्ये काय काय मिळतं, तर भाजीपाला सगळ्यात स्वस्त आणि ताजा भाजीपाला तुम्हाला मिळू शकतो. खाद्यपदार्थ त्याच्यामध्ये पाणीपुरी, पिझ्झा, जेवण, नाश्ता, इतर सर्व आपल्या आवडत्या कोणत्याही हॉटेलमधून आणि ज्या हॉटेलचा जो रेट आहे त्याच रेटमध्ये तुम्हाला घरी बसून हे सगळं मिळणार आहे. शिवाय किराणा बाजार पण मिळेल आणि औषधं तर 24 तास मिळणार आहेत. तुम्ही केव्हाही अगदी मध्यरात्री जरी तुम्ही डिलेवरी मागितली किंवा मला हे अमुक एक औषध आणून दे असं जर का फोन करून सांगितलं तर तुम्हाला लगेचच एक 20 मिनिटामध्ये ही डिलेवरी मिळणार आहे घरपोच. तसंच बेकरीचे पदार्थ, केक वगैरे, तुमच्याकडे वाढदिवस वगैरे असेल तर केक किंवा आयत्या वेळेला सकाळी नाश्त्याला काही नाही आहे तर आणून दे बाबा ब्रेड, तर लगेच ब्रेडसुद्धा घरपोच येणार आहे तुमच्याकडे. तर आता मी तुमच्यासाठी म्हणून एक आता डिलेवरी ऑर्डर करते आणि बघा एक 15 ते 20 मिनिटामध्ये ही डिलेवरी माझ्या घरी येईल. तुम्हाला मी ते पण दाखवते आणि तुमच्यासाठी मी ऑर्डर पण करते. आत्ता बाहेर पाऊस पडतो आहे, त्याच्यामुळं भेळ मागवणार आहे आणि घरात संध्याकाळी भाजीला काही नाही आहे म्हणून बटाटे पण मागवणार आहे. तर हे दोन्ही मी तुम्हाला मागवते. हे बघा, एक भेळ स्पेशल आणि 1 किलो पोटॅटो. आता मी हे सेंड करते. हे पाठवलेलं आहे बघा. आत्ता 17.9 म्हणजे साधारणपणे 5:15 झालेले आहेत. आता बघा किती 10 मिनटात डिलेवरी येईल. बेल वाजली बघा, आला आता ओलो कार्टवाला. मी दार उघडते.
कुलकर्णी मॅडम,
हां, या या.
आपली ऑर्डर होती.
हो,
आपल्यामध्ये
बटाटे आणि भेळ. हां,
भेळ दोन ऑर्डर.
Thank you. लगेच आला 15 मिनटात तुम्ही.
हो, आपली.
हे बघा, त्यांनी मला इथे आल्यानंतर फोन पण केला आणि लोकेशन पाठवायला सांगितलं होतं, ॲड्रेस आणि लोकेशन. मी लोकेशन पण पाठवलं. 15 मिनटामध्ये ते आमच्या घरामध्ये मला सगळी ऑर्डर मिळाली. पावसात मला काही बाहेर जावं लागलं नाही.
तर असं जर तुम्हाला काही हवं असेल कुठलीही गोष्ट तर तुम्ही नक्कीच पंढरपूरमध्ये आल्यानंतरसुद्धा ऑर्डर करू शकता. त्यासाठी तुम्ही ॲप डाउनलोड करून घ्या आणि मी फोन नंबर देते, तो फोन नंबर पण तुमच्याजवळ सेव्ह करून ठेवा आणि त्या फोनवरती तुम्ही ऑर्डर करा. तुम्हाला नक्कीच तुमची सेवा अगदी व्यवस्थित जिथे असाल तिथे मिळून जाईल. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा आणि ओलो कार्टचं ॲप डाउनलोड करून घ्या. धन्यवाद.